चार तीन गाड्या लागेल, दोन गाड्या आपल्याच कडे आहेत, बाकी तर बाहेर नाही येत.
शहादा शहरातील प्रकाशा रस्त्यावरील 8 ते 9 दुकानांना भीषण आग लागल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. सदरच्या आगीत चारचाकी वाहनांसह गॅरेज, मंडप साहित्यांची दुकान, इलेक्ट्रॉनिक दुकान, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानांना आग लागल्यानं मोठं नुकसान झालंय. सदर घटना घडताच घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल हे दाखल झाले असून आग विझवण्यासाठी त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सदर भीषण आगीत दुकानाजवळ उभा असलेला मोठा ट्रकला देखील आग लागली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे.
गाड़ी बंद कर रे, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर.
क्यों बंद कर?
तिला सांग बरं का, लय जड जाईल तुम्हाला हे.
एक सेकंड, क्या हुआ?
तू गाडी घेऊन चल, तिला घे.
क्या हुआ?
बंद कर गाड़ी.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते, हमारी गाड़ी है.
धार्मिक, सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर म्हणून नाशिक शहराची ओळख केवळ राज्यात नाही तर देशभरात आहे. मात्र हेच नाशिक आता नशेच्या आहारी जात असल्याचा प्रकार समोर येतोय. असाच एक संतापजनक प्रकार नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात असलेल्या प्रसाद सर्कल भागातून समोर आलाय. या ठिकाणी असलेल्या एका क्लबमधून नाईट आऊट पार्टी करून काही तरुण तरुणी गोंधळ घालत असल्याचा फोन पोलिसांना प्राप्त झाला आणि घटनेची गांभीर्यानं दखल घेत गंगापूर पोलिसांनी या मद्यधुंद तरुणांची विचारपूस केली. मात्र यावेळी अगदी पायावर देखील उभं न राहता येत असलेल्या काहींनी थेट पोलिसांसोबतच हुज्जत घालायला सुरुवात केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होतोय.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप?
तमाशा करा सांगतो दोन.
क्या हुआ?
हिचं नाव काय?
हुआ क्या?
हिचं नाव काय?
हुआ क्या? भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
हा?
भूमि नाम है मेरा, क्या हुआ?
काय का सॉरी?
ते शांत बस.
क्या हुआ? हुआ क्या? ए रुको, क्या हुआ? लेडीज पुलिस है नहीं इधर, क्या हुआ? अरे तुम लोग गाड़ी गाड़ी निकालो इधर से.
धावतो ना तुला लेडीज पोलीस. ओ फोन घ्या बोलून.
वो गाड़ी निकालो इधर से, क्या हुआ?
रुक जा, रुक जा.
तुमको कोई मतलब नहीं हमको पकड़ने का, हमने कुछ किया नहीं है. हटो सामने से.
ओ लेडीज पोलीस बोलून घ्या.
सामने से हटो.
ए गाडी रुक रे.
ए क्यों रुको?
गाडी चालू करू नको.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप? ओ हेलो, वेट वेट वेट, गाड़ी की चाबी दो इधर. हमारी प्रॉपर्टी, गाड़ी की चाबी. ए रुको यार तुम.
लेडीजला बोलून.
गाड़ी की चाबी दो इधर.
मेरे पास नहीं.
गाड़ी की चाबी दो इधर. क्या हुआ? क्लब में थे हम, क्या हुआ? गाड़ी की चाबी दो इधर.
मागं सर. लांब सर, लांब लांब उभं राहायचं, लांब.
वेट वेट, अरे रुको तुम, गाड़ी की चाबी क्या है हमारी?
मला वादाचं कारणच कळत
वादाच कारण हे व्हायला.
मला मारलं का बरं तुम्ही?
हे सांगतो ना चल तुला मी. चल इथनं.
का बरं मारता तुम्ही मला? अजून घेऊन जाऊन मला मारता नाही. तुम्ही तमाशा घालताय. तुम्ही मला मारलं म्हणून मी तमाशा घालतोय.
कोणी मारलं तुला?
तुम्ही मला मारलं का बरं?
कोणी मारलं तुला?
यांनी मला मारलं का बरं?
हा, मारले.
यांनी मला भणकण ठेवली, एवढी जोरात ठेवली.
किती वाजले?
यांना हक्क नाही.
सांगतोय मी तुला. तू येणार आहेस का नाहीस?
वाजले किती?
किती बी वाजू द्या.
तू येतोयस का नाही सांग सर.
हप्ता वरतून भेटतो ना तुम्हाला.
कोणाला?
बोलतोय.
ए, अरे कामटे काम नको बडबड करू.
काय बोलतोयस? शानपत्ती करू नको लय बरं का तू.
मारा परत मारा, परत मारा.
तू पोलीस स्टेशन चला.
नाही, मला हात नका लावू.
ए,
पोलीस स्टेशनला का बरं
नाही मला मी काय हा.
तमाशा चाललाय ना, टायमिंग काय कळतंय का? हो.
हे तुम्ही बंद करा, आम्ही याला बंद करू.
मेरे पास नहीं.
तुम्हारे पास है?
मेरे पास नहीं.
चाबी दो हमारी गाड़ी की चाबी लेने का तुम्हारा कोई मतलब नहीं, चाबी दो.
जे मला बोलायचं मी बोलू शकतो.
ओ, चाबी चाबी तुम मरते बैठे बोल रहे क्या?
हात लावू नको अंगाला.
मॅडम मागवा तुम्ही.
चाबी दो हमारी.
अंगावर येऊ अंगावर येऊ नका.
हमारी गाड़ी की चाबी लेने
अंगावर येऊ नका, मागवा तुम्ही.
ए, तुम्हाला जड जाणार
चाबी दो.
तुम्ही अंगावर येऊ नका.
ओ चाबी दो, चाबी दो.
सर, माझं काही म्हणणं नाही.
तुमचंच आहे हे सगळं ते तुम्ही
माझं काही म्हणणं नाही.
हॅलो, तुम ड्युटीवर नाही हा का?
चावी घेतली मला माहिती नाहीये.
हॅलो.
दरम्यान यावेळी पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत या नशेच्या आहारी गेलेल्या तरुण तरुणींना ताब्यात घेऊन त्यांच्या नातेवाईकांना संपर्क करत समज देऊन त्यांना सोडून दिलं. मात्र वारंवार असे प्रकार समोर येत असल्यानं धार्मिकता आणि संस्कृतीचा वारसा लाभलेल्या नाशिकला गालबोट लागतंय. यामुळे नाशिकला रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे क्लब बंद करण्याबरोबरच क्लब धारकांवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नाशिककरांकडून केली जाते.
पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलसाठी सरपंच आणि ग्रामसेवकांकडून 10,000 रुपयांची मागणी केली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. 10,000 रुपये न दिल्यानं पंतप्रधान आवास योजनेतील यादीतून नाव वगळल्याचा धक्कादायक प्रकार धुळ्यातून समोर आला. 10,000 रुपये न दिल्यास पंतप्रधान आवास योजनेतील यादीतून नाव वगळल्याचा प्रकार समोर येतोय. घडलेल्या प्रकाराविरोधात रावेरच्या उपसरपंचांसह ग्रामस्थांनी पंचायत समितीच्या बीडीओंकडे धाव घेत कैफियत मांडली आहे. सदरच्या घटनेची बीडीओंनी गंभीर दखल घेत विस्तार अधिकाऱ्याला चौकशीचे आदेश दिलेत. सदरच्या चौकशीत काय निष्पन्न होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बेघर नागरिकांना घरकुल दिलं जाते, मात्र रावेर गावात लाभार्थ्यांऐवजी बोगस लाभार्थ्यांना लाभ दिला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. याबाबतचे काही पुरावे देखील ग्रामस्थांनी बीडीओंना दिलेत. सरपंच आणि ग्रामसेवकाच्या माध्यमातून हा प्रकार घडत असल्याचा ग्रामस्थांनी सांगितलंय. या गंभीर घटनेची बीडीओंनी दखल घेत चौकशीचे आदेश दिलेत. या चौकशीकडे आता रावेर ग्रामस्थांचं लक्ष लागू नये.
सरपंच, ग्रामसेवक मिळून आमचे घर आलेले पंतप्रधान योजनेचे घर रिजेक्ट केले आणि जो घर आलेले असतात ते म्हणतात की आम्ही रीतसर करणार आहे म्हणे. रीतसर म्हणजे ज्याला घर असून आम्ही देणार नाही, ते जर घर देत आहेत, अनुदान देत आहेत, ज्याचे आहे त्यांना पण देत आहेत, मग तुम्ही याच्यामध्ये कुत्रेपणा का करताय? ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे दिले जात आहे, म्हणजे तोंड बघून आणि हे करून दिले जातं. आणि ज्याचे घर आहे, ज्याला अनुदान दिले त्याला 4 महिने झाले, त्याला 4 महिने झाले, त्या भाऊचे 4 महिने होऊन हे पडलेलं आहे, 15,000 चेक पडला आहे. 15,000 चेक पडून 4 महिने होऊन त्या म्हणजे ते हप्ता बंद केला त्यांनी. नाही म्हणे ते पैसे कलेक्ट करून द्या म्हणे, ते आलेले ते त्याचे नाही पैसे म्हणे. हा कोणता कारभार आहे? आणि जे रोजगार सेवक असून रोजगारचे आधार कार्ड, बँकाचे पासबुक हे लागतं तिथं, हे लागत नसताना तरी सुद्धा ते परस्पर पैसे काढले जात आहे, त्यांच्या खात्यात पैसे पडत आहे. म्हणजे ते न विचारता रोजगार सेवकाला सुद्धा नोटीस दिली जाते. म्हणजे त्याच्यावर दबाव आणून नोटीस देऊन सध्या म्हणजे त्याच्यावर सुद्धा हे केलं जातं. याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, नाही तो आम्ही शिवो आणि कलेक्टर साहेबाला निवेदन देऊ. त्याच्यानंतर हे झालं नाही, आम्ही आंदोलनाचा इशारा सुद्धा देणार आहे. जय हिंद.
यावेळी रावेरच्या उपसरपंच निर्मलाबाई जाधव, युवराज हरलाल जाधव, लक्ष्मण रामलाल जाधव, संतोष पिरण अहिरे, शांताराम दगा सोनवणे, दावल कुवर, कृष्णा जाधव, दिलीप जाधव, राधाबाई युवराज जाधव, सुलोचना बाळू पवार, रंजना संतोष अहिरे, मीराबाई रामलाल जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिंदखेडा तालुक्यातील वाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ललित भीमसिंग गिरासे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गिरासे यांची निवड होताच ग्रामपंचायतील सदस्यांसह ग्रामस्थांनी एकच जल्लोष करत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. चंद्रकला नरभवर यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं वाडी ग्रामपंचायतीचं उपसरपंच पद रिक्त होतं. आज ग्रामपंचायतमध्ये विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ललित भीमसिंह गिरासे यांच्या नावावर सर्व सदस्यांनी शिक्कामोर्तब केल्यानं गिरासे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी गुलालाची उधळण करत गिरासे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी वाडी गावचे सरपंच सुवर्णसिंग गिरासे, ग्रामसेवक सतीश भामरे, सदस्या चंद्रकला नरभवर, आत्माराम नगराळे, मंजुळाबाई मोरे, आसरबाई गिरासे, कल्पनाबाई गायकवाड, मनीषा गिरासे, रवीन गिरासे, मंगा नरभवर, सत्तरसिंग गिरासे, दिलीप बेडसे, शरद गिरासे, हिम्मतसिंग गिरासे, चतुरसिंग गिरासे, रणवीरसिंग गिरासे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेष सभा बोलावण्यात आलेली होती. या विशेष सभेमध्ये चंद्रकला संतोष नरभवर या उपसरपंच होत्या. यांचा नियत वेळ भरल्यानंतर ठरल्याप्रमाणे पुढचा क्रम जो आहे हा ललित भीमसिंग गिरासे यांचा होता आणि शब्दाला सगळेच माझे ग्रामपंचायत सदस्य जागलेत आणि पुढच्या क्रमांकाने बापूंना या ठिकाणी बिनविरोध उपसरपंच पद म्हणून ललित भीमसिंग गिरासे यांची निवड करण्यात आलेली आहे. आता याचा पुढचा कार्यकाळ जो काही आहे हा कारभार आम्ही सगळेजण सर्वानुमते परस्परांच्या सल्ल्याने चालवणार आहोत आणि बापूंना मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सगळ्या सदस्यांचं देखील अभिनंदन करतो की सगळ्यांनी सर्वानुमते या ठिकाणी ललित बापूंची बिनविरोध निवड केलेली आहे. उर्वरित जो कालावधी आहे हा 2 वर्षाचा कालावधी ललित भीमसिंग गिरासे उर्फ खंडू बापू यांना देण्यात आलेला आहे. 2 वर्षानंतर त्यांचा देखील कार्यकाळ भरल्यानंतर पुढचा जो काही ठरलेला क्रम असेल किंवा आमची सभा ज्याला संमती देईल त्यांची निवड पुढच्या कालखंडात करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
मराठा सेवा संघाच्या वधूवर परिचय मेळाव्याला समाजातील 400 वधूवरांनी परिचय दिलाय. 50पेक्षा अधिक वर्ष लग्नाला पूर्ण झालेल्या 10 जोडप्यांचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, दिल्ली यांसह विविध राज्यातून वधूवर सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रेशीमगाठी मराठा अनुरूप या पुस्तकाचं अनावरण देखील करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समाजाला सखोल असं मार्गदर्शन करत चुकीच्या प्रथा बंद करण्याचं आवाहन केलं.
आज धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या वधूवर कक्षाच्या माध्यमातून हिरे भवन येथे आपण भव्य असा खानदेशस्तरीय वधूवर मेळावा आयोजित केलेला होता. समाज बांधवांच्या सहकार्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली इकडनं सगळे समाज बांधव ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहेत. आणि आपण त्यानिमित्ताने एक डिजिटल आपलं ॲपचं पण उद्घाटन केलेलं आहे, वधूवर पुस्तिकेचं प्रकाशन केलेलं आहे. तर त्या सर्व मिळून आपल्याकडं हजारो उपर मुला मुलींची नोंदणी झालेली आहे आणि येत्या काळात त्याच्यातून 400पेक्षा अधिक लग्न जुळून येतील. आणि आज इथं स्टेजवर 400पेक्षा अधिक जे उपर मुलं मुली आलेले आहेत ते परिचय करून देत आहेत. तर सर्व मी समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला हे सगळं उभं करायला आणि मदत केली, त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जे प्रमुख अतिथी म्हणून आम्ही सर्वांना बोलवलं होतं त्यांनी पण वेळ दिला, त्याच्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि या सर्व कार्यक्रमासाठी जे पत्रकार बांधवांनी आम्हाला ही संपूर्ण खानदेशात प्रसिद्धी दिली त्यांचं पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार स्मिता वाघ, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी केंद्रीय मंत्री विजय पाटील, माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, माजी आमदार कुणाल पाटील, PN Patil, Sandeep Patil यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अखिल कुणबी पाटील बहुउद्देशीय मंडळ आयोजित पाटील समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात 325 वधूवरांनी परिचय दिलाय. धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागातून वधूवरांनी सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वधूवरांना सखोल असं मार्गदर्शन केलंय.
माझं नाव जागृती पांडुरंग जाधव आहे. मी राहायला मुक्काम पाथरीला असते. माझं शिक्षण MA झालेलं आहे. मला म्हणजे मी पकडून सहा बहिणी आहेत. माझ्या पाच बहिणींचं लग्न झालेलं आहे. माझ्या वडिलांचं नाव पांडुरंग जाधव आहे. ते त्यांचा शेती व्यवसाय आहे. माझं MA झालेलं आहे. माझी जन्मतारीख आहे 4/4/94. प्लस माझं कॅम्प्युटर झालेलं आहे, ब्युटी पार्लर पण झालेलं आहे आणि मी काही वेळेस पुण्याला थोडं जॉब पण केलेलं आहे एक्सपिरियन्ससाठी आणि सध्या मी आता घरीच आहे. Thank you, धन्यवाद.
यावेळी कमलाकर पाटील, गोरख पाटील, तानाजी पाटील, विलास पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.